यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी ओ, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी
ओ, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी,
कान्हा वाजवी बासरी,
कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी 12-16 गवळ्याच्या नारी त्या नटून चालल्या मथुरा बाजारी.
बासरी. 12-16 गवळ्याच्या नारी त्या नटून चालल्या मथुरा बाजारी.
त्याने मारला खडा माझा फोडला घडा, त्याने मारला खडा माझा फोडला घडा, त्याने फोडिला घागरी, कान्हा वाजवी बासरी.
त्याने मारला खडा माझा फोडला घडा, त्याने मारला खडा माझा फोडला घडा, त्याने फोडिला घागरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी ओ, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी ओ, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी.
यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी.
राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली हो बावरी.
राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली हो बावरी.
कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुझला अरे मुकुंदा.
एका जनार्दनी गवळण राधा विनवी तुझला अरे मुकुंदा.
गवळ्याची नार केला 16 शिंगार, गवळ्याची नार केला 16 शिंगार, लीन झाली हो चरणावरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
गवळ्याची नार केला 16 शिंगार, गवळ्याची नार केला 16 शिंगार, लीन झाली हो चरणावरी. कान्हा
वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेची तीरी काल पाहिला हरी ओ, यमुनेची तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी ओ, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवी तो बासरी, कान्हा वाजवी बासरी,
कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा.